Balumamachi_Leela हाय लई न्यारी, भक्तीन भरली या आदमापूर नगरी. ढोलन कैताळाचा नादच भारी, मामाचा जीव हाय मेंढरावरी. भक्ताला आधार देई Balumamachi_Leela, Balumamachi_Leela, Balumamachi_Leela.
हे बघा पोरांनो, तुम्हाला काय सांगतोय नीट ध्यान देऊन ऐका. मागच्या आमोशाच्या कार्यक्रमाला आपलं थोडंसं चुका झाल्या होत्या. आता येत्या आमोशाला कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं पार पडला पाहिजे आणि भरपूर आपले कार्यकर्ते गोळा करा. जे आता आलेले नाहीत त्यांना पण घ्या, कारण या वेळेच्या आमोशाला भरपूर थोर मोठी लोक येणार आहेत आणि आपल्या नावाचं गावाचं नाव सुद्धा नामांकित होणार आहे. तर त्या पद्धतीनं कार्यक्रम झाला पाहिजे, एवढी माझ्याकडनं तुमच्याकडनं अपेक्षा आहे मला. तर तुम्ही काय पण करून जास्त कार्यकर्ते आहेत तेवढे सगळे गोळा करा आणि ह्यो कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे पार पडला पाहिजे, एवढी माझी तुम्हाला हात जोडून विनंती. आपल्या बाळूमामाचा कार्यक्रम आहे.
बरं का प्रज्योत, रेटेकर रेटेकरांना सगळ्यांना बोलून घे. साहेब तुम्ही डिकू काकांना बोलवा, अर्जुन भावना बोलवा, अजय विनोबाला फोन करून बोलून घे. सगळं जिथल्या तिथं कार्यक्रमाचं झालं पाहिजे. आलं सगळ्यांच्या लक्षात?
आला.
चला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने.
अरे बाळा, अरे निघालाच होय तू?
होय मामा.
अरे मी तुझी लई दिवस झालं बघतोय. अरे या बाळू मामावर तुझी अशी भक्ती आहे रे. रोज सकाळी तुईस पाणी घालतोयस आणि एवढी सेवा करतोयस त्याची. अरे नाही तर आत्ताची पोरं अरे कोण देवा सेवा करते एवढी. पण बाळा लक्षात ठेव, तू लय प्रामाणिकपणे भक्ती करतोयस. ह्यो बाळू मामा आपला बाळू मामा तुझं कल्याण करेल. काही काळजी करू नकोस बाळा, तू काय बी बोलतोस.
होय मामा. मामा तुम्हाला सांगू का, अहो मामाची सेवा केल्यानं माझ्या मनाला जे समाधान भेटतं ना ते समाधान मला कुठेच भेटत नाही बघा. अहो स्वतः बाळ मामा त्यांची सेवा माझ्या हातनं करून घेतात आणि मी स्वतःला लय भाग्यवान समजतो की माझा देह बाळूमामाच्या सेवेसाठी उपयोग होतोय.
खरंच खरंच तू काही काळजी करू नकोस. तू जेवढी सेवा केलीस त्याचं फळ तुला मामा शंभर टक्के देणार बघ. तुझ्या सेवेचं फळ त्यांना दिल्याशिवाय पर्यायच नाही, कारण मामाने कुणाच्याही भक्तीचं कर्ज आपल्या डोक्यावर ठेवलेलं नाही, त्यामुळे तुला त्याचं फळ मिळणार, तुझं चांगलंच होणार बघ.
हो हो मामा.
हम्म?
आणि मामांचा हात आहे माझ्या डोक्यावर, त्यामुळे माझ्यावर कोणतं संकट येणार नाही.
हो हो बाळा, तू बिंदास जा. ह्यो बाळू मामा तुझ्या पाठीशी आहे रे. जा तू, काय काळजी करू नको.
बरं मामा, मला कामाला जायला उशीर होतोय, येऊ का मी?
काळजी करू नको. हो ये ये, काळजी करू नकोस, काळजी करू नकोस. जय मामा, सदा सुखी राहा.
जी
पोराचं एक नंबर होणार बघा, चांगलं होणार. त्याने केलेल्या सेवेचं फळ मामा त्याला देणार.
आई, हे आई, आई मला जरा पाणी दे.
काय रे नेहमीच गडबडीत येतोस तू? हा धर हे.
माझा डबा झालाय का?
अरे दादा झालाय डबा, पण जरा बस नाश्ता करून जा.
अगं आई, मला नाश्ता करायला वेळ नाही, मला कामा उशीर होतो, डबा दे.
ए दाद्या, काय एवढी म्हणते नाश्ता कर, कर की नाश्ता, काय होते त्याला?
काय आपा तुमचं पण बरं घास बरंच दे नाश्ता.
हम्म, बस.
आणि तुम्ही काय माझ्या समोर थांबलाय, सगळा शेणाचा वास घरभर. हा जा बरं बाहेर, पटकन हात पाय धुवून या, तुम्हाला जेवायला वाटते.
बर बर, जातो जातो, नको लय बोलू, जातो मी.
आज पण कामगार आले नाहीत वाटतं. यांचं तर रोजच असं आहे. आज तरी कामाला येतात का नाही लवकर कोणास ठाऊक. तुषार बाळा आलास?
हा शेटजी.
आज यायला उशीर केलास?
अहो जरा झाला उशीर थोडा शेटजी.
बरं, काल तू त्या महेश शेठचा हिशेब केलास का?
अहो कालच केला शेटजी.
बरं जा, कामाचं बघ. ऋषिकेश, यायला एवढा उशीर का केलास? रात्री काय चंद्रा होतास की काय?
नाही हो शेठ, झाला थोडा उशीर, माफ करा.
मग बरं जा, आत कामाचं बघ. जा.
शेटजी, यो नवीन माल आलाय, ह्याची काय किंमत आहे?
बघून सांगतो, तोपर्यंत ठेव.
हा
तुषार, तुला एक सांगायचं राहून गेलं. आपली एक नवीन ब्रांच उघडायची आहे आणि ती संपूर्ण ब्रांच तू सांभाळायची आहे. त्याच्यामुळे मी तुला पगारवाढ पण करणार आहे.
मी समजेन ती ब्रँच.
बर,
अहो अहो साहेब, ती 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 बिर्याणी मी तर सांभाळतो ना.
तू काय सांगतोय? तुला एक काम नीट जमतं का? अरे तुझ्या मागणं तुषार आला बघ त्याच्याकडं, आणि तू किती चांगलं काम करत आहे.
शेटजी, अहो माझ्या आधीपासून ऋषिकेश इथं काम करतोय, तुम्ही त्याला द्या किती नवीन ब्रँच.
तुषार, तू तुझं काम कर. आणि ऋषिकेश, तुला जो माल शिंदे साहेबांना पाठवायला सांगितलेला तो पाठवलास का?
हो पाठवलाय.
बरं, काम करा.
तुषार, तुझं बरं आहे बाबा, माझ्या मागणं आलास आणि शेठचा लाडका झालास.
तसं काय नाही रे, आपला शेठ लय भारी माणूस आहे, आपल्याला समजून घेतात रे.
अरे वय रे वय, काय समजून घेत्यात? एवढं दिवस मी इथं काम करतोय, त्यांना त्याची कदर आहे काय?
नाही रे, तू समजतो ना, शेठ आपलं तसं नाही ती.
जाऊ दे सोड, काय नाही जाऊ दे.
आईला माझ्या मागणं आला आणि शेठ लाडका झाला. याच ना काहीतरी केलं पाहिजे.
ऋषिकेश, अरे कसला विचार करतोय या? अरे काय नाही, तुझे तुझे.
नमस्कार साहेब. नमस्कार भाडे साहेब, बसा. ऋषिकेश, एक चहा रे साहेबांना.
अं, नको नको साहेब, मी आत्ताच घेऊन आलेलो आहे. ते आपले पेमेंट घ्या तेवढे तुम्ही.
राहू द्या की साहेब, तुम्ही आमचं नेहमीच कस्टमर आहे. पैसे काही नंतर दिले तरी चालले असते हो.
नाही, घेऊन टाका, आपल्याला कधीतरी द्यायचेच आहेत ते. मला जायचे पुढं काम आहे, ते मोजून घ्या तेवढे तुम्ही.
अहो चहा तरी घेतला असता.
नको, असू द्या, नेक्स्ट टाइमला बघूया आपण.
बर बर.
चालतंय, येऊ.
हा या. ऋषिकेश, ये इकडं. हा जो माल पडलाय तो लावून घे.
हा हा शेट, लावून.
आता आणि पुन्हा फोन आला. रामदास शेठ, हॅलो, बोला की रामदास शेठ. हो हो, आलो आलो, लगेच आलो मी. तुषार, मला जरा बाहेर काम आलंय, मी बाहेर जाऊन येतो, तोपर्यंत दुकानावर ध्यान दे.
ठीक आहे शेठ. हे ऋषा, तू दिसून जेवायला?
नाही, आज मी डबा नाही आणणार.
अरे माझ्या डब्यात खाऊ.
नको, आज माझा उपवास आहे.
चालतंय, मी जेवतो मग.
तू जा, तू जेव जा.
तुषार, हो कोण आलं होतं का रे?
दोन तीन गिऱ्हाईक आले होते.
बर तुषार, हे बघ, चावी तर मी इथंच विसरलोय आणि कवाच्या कवा खिशात शोधत होतो, पण चावी मी इथंच ठेवली होती बघ. तुषार, इकडे ये जरा.
हो काय झालं काय झालं शेठ?
या काउंटरला हात लावला होतास का?
नाही शेठ, मी तिकडे गेलोच नाही.
ह्याच्यात पैसे होतं, मग गेलो कुठं?
पैसे? अहो मला माहित नाही पैसे कुठे गेले शेठ.
ऋषिकेश,
हा शेठ.
तू या काउंटरला हात लावलेलास का?
नाही
मग ह्याच्यातले पैसे कोणी घेतले?
नाही माहित सर.
तू म्हणतो पैसे घेतलेत, हा म्हणतो पैसे घेतलाय, मग नेमकं पैसे घेतलं कोणी? मी बाहेर गेल्यानंतर दुकानात तुमच्या दोघांशिवाय कोणीच नव्हतं, मग गेलं पैसे कुठं?
अहो शेठजी, आम्ही दोघं दुकानातच आहे, आम्ही काउंटरकडे गेलोच नाही.
ऋषिकेश, तुझं खिसा आणि बॅग दाखव.
अहो शेठ, माझा विश्वास नाही का? खिसा चेक करा, खिसा चेक करा माझा.
तू तुझी बॅग दाखव, जा बॅग आण,
तुम्हाला तर माझा विश्वासच नाही. आणतो बॅग, आणतो.
जा घेऊन ये.
अहो शेठजी, आम्हाला खरंच माहित नाही पैसे कुठे गेले ते.
थांब, आधी मला त्याची बॅग बघू दे.
बघा बघा सर,
त्याच्यात पण नाही,
बघा यो किस्सा बघा.
त्याच्यात पण नाही, त्याच्यात पण पैसे नाही, ह्याच्यात पण पैसे नाही.
तुम्हाला सांगितलं का नाही मी?
म्हणजे तू पैसे घेतला नाही?
नाही शेठ घ्या पैसे.
पैसे गेलो कुठं मग?
अहो शेठ, तुम्ही फक्त माझीच बॅग आणि किस्सा चेक केला होता, तुषारची पण करा की.
बघ तुषार, तू पण तुझा खिसा आणि बॅग दाखव.
हो शेठ, दाखवतो की.
जा, तुझी बॅग घेऊन ये.
हे बघा शेठजी.
पैसे? हे काय तुषार, तुझ्या बॅगेत पैसे?
हो शेठजी, मला खरंच माहित नाही हे पैसे माझ्या बॅगेत कसे आले ते.
तुषार, हे तुझ्याकडे पैसे सापडले
बघा बघा, मी सांगत होतो का नाही, हे पैसे हे सॅकेत असणार आहेत.
म्हणजे तू चोरले होतेस?
अहो शेठजी, नाही चोरला मी पैसे, मला खरंच माहित नाही कसे पैसे आले बॅगेत.
तुषार, तुझ्यावर एवढा मी विश्वास टाकला आणि तू असं केलंस. तुला पैसेच पाहिजे तर मला मागायचे होते, पण हे तू करायला नको होतस. आणि एक लक्षात ठेव, इथून पुढे तू माझ्या दुकानात कामाला येऊ नकोस, कळलं? चल निघ.
अहो शेठजी, माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, ही पैसे मी चोरले नाहीत हो. वाटलं तर माझ्या बाळमामांना मी साक्षी घेऊन सांगतो. खरंच खरंच मला माहित नाही हे पैसे माझ्या बॅगेत कसे आले ते.
हे बघ तुषार, मला तुझ्या पोलीस केस टाकता येते, पण तुझी घरची परिस्थिती बघून आणि एका माणुसकीच्या नात्याने मी हे करणार नाही, म्हणून तू माझ्या डोळ्यासमोरून निघून जा. चल निघ.
अहो शेठजी, माझं ऐकून तरी घ्या.
तुला म्हंटल ना निघ, निघ लवकर, नाहीतर पोलिसांच्या ताब्यात देईन.
अहो खरंच नाही ते पैसे चोरलं.
आता निघतो का नाही? निघ.
ते बाळ मामा, अहो खरंच नाही ते मी पैसे चोरलं. मला तर माहित आहे मी चोर नाही केली, पण हे पैसे माझ्या बॅगेत आलो कुठून? हॅलो
हॅलो तुषार भावा, कसं वाटतंय आता चोरी करून?
हे बघ ऋषिकेश, मी चोरी नाही केली. अरे ते पैसे माझ्या बॅगेत कसं आलं मलाच नाही माहित.
अरे मीच ठेवले होते पैसे. शेठ समोर लय पुढे पुढे करतोस ना, आता घे बस घरी.
हे बघ ऋषा, तू हे लय चुकीचं केलीस. माझा बाळ मामा तुला सोडणार नाही.
अरे जा रे जा, असले देव बघितल्यात आणि असे लय वाईट काम केल्यात. आजपर्यंत माझं असं काय वाकड झालंय काय? हा. <laughs>
हे बघ ऋषा, माझा बाळ बाळ मामा खऱ्याचा वाले, तो त्याचा न्याय करेल, तो तुला सोडणार नाही. बघ ऋषा, तू हे लय चुकीचं केलंस. मी काय रे तुझं वाकडे गेलेलं?